ज्या व्यक्तीमध्ये विचार करून निर्णय घेण्याची क्षमता असते तो आयुष्यात नेहमी यशस्वी होतो. हिमतीने हारा, पण हिंमत हारू नका. प्रत्येक जण हिरा बनूनच जन्माला घातला जातो, पण चमकतो तोच जो घाणाचे घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. खेळ शिकायचा असेल तर बुद्धिबळाचा शिका, कारण त्यात एक चांगला नियम आहे, आपला माणूस आपल्या माणसाचा पराभव करत नाही. संयम ठेवा आणि कधीच हार मानू नका. मोठ्या गोष्टी घडायला वेळ लागतोच. सुखासाठी जे काही कराल त्यात आनंद मिळेलच असे नाही, परंतु आनंदाने जे काही कराल त्यात सुख नक्की मिळेल. आयुष्य आपल्या सामर्थ्यावर जगायला हवे, दुसऱ्याच्या खांद्यावर तर केवळ अंत्ययात्राच निघते. सुखाचे दिवस आपल्याकडे चालत येतील म्हणून वाट पाहत बसलात तर आयुष्यभर वाट पाहावी लागेल, पण आपण सुखी आहोत हे ठरवले तर आयुष्यभर आपण सुखी राहू. मिठाच्या बरणीला कधीच मुंग्या लागत नाही, पण साखरेचा एक कण जरी असला तरी मुंग्या लागतात. माणसाचेही तसेच आहे. गोडवा जिभेवर असेल तर सारेच धावून येतील, पण मिठासारखा खारटपणा असेल तर कोणीच येणार नाही. ज्याची वाणी गोड त्याचे आयुष्य गोड असते. जगणे खूप सुंदर आहे, त्यावर हिरमुसू नका. एक फूल उमलले नाही म्हणून रोपाला तुडवू नका. सगळे मनासारखे होते असे नाही, पण मनासारखे झालेले विसरू नका. सुटतो काही जणांचा हात न कळत, पण धरलेले हात सोडू नका. हिरा आणि काचेत फरक ओळखायचा असेल तर उन्हात ठेवा. जी गरम होते ती काच आणि जो थंड राहतो तो हिरा. आपल्या आयुष्यात किती संकटे आली तर थंड राहा, कारण संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा हिरा ठरतो. जे हक्काचे आहेत ते झगडून देखील मिळवावे, पण ज्यावर हक्क नाही ते स्वीकारू नये. जात हा अपघात आहे, त्याबद्दल गर्व कधीच करू नका, कारण काळ आणि वेळ आल्यावर जातीचे नाही तर माणुसकीचे रक्त कामाला येते. ज्ञानानंतर जर अहंकार जन्म घेत असेल तर ज्ञान विष आहे, परंतु ज्ञानानंतर जर नम्रता जन्म घेत असेल तर ज्ञान अमृत आहे. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, परंतु सुखाने जगणे हे नक्की आपल्या हातात आहे. एका मिनिटात तुमचे आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचे आयुष्य नक्की बदलू शकतो. आयुष्य प्रत्येक दिवशी आपल्याला नवे कोरे 24 तास देते. आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचे की भविष्याचा विचार करत बसायचे की आलेला क्षण जगायचे हे आपण ठरवायचे.
सुरुवात नेहमी छोटी करावी, पण शेवट मात्र एक सोहळा बनला पाहिजे. आयुष्यात सावकाश चाला, काही हरकत नाही, पण चालताना असे चालायचे की आपल्या कर्तृत्वाची आणि मन मिळाऊ स्वभावाची, आत्मिक समाधान लाभलेल्या मनाची आणि दैदिप्यमान यशाची सोनपावले सदैव मागे उमटली पाहिजे. मधला काळ जो असतो तो कसा जगायचा, कसा घालवायचा ते ज्याचे त्याने ठरवायचे असते. आपण इतरांवर टीका करायची, इतरांवर दोष राहायचे का आपण आपल्या जीवनाचा आनंद घ्यायचा, आपल्या जीवनाची प्रगती करायची, हे त्याचे त्याने ठरवायचे असते. पुढचा माणूस असा का वागतो, तसा का बोलतो, अशा फालतू प्रश्नांवर विचार करायचा नाही. तो त्याचा रोल आहे, त्याला दिलेला तो डायलॉग आहे, तो त्यालाच बोलू द्या. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असते ऐकणाऱ्याच्या मनावर तो शब्द कोरला जातो. नात्यापेक्षा स्वतःचा मीपणा जर मोठा असेल ना, तर नाती बनवूच नका.